नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. चोरीच्या घटना वाढल्या,दहशत पसरली, पोलिसांपुढे आव्हान. अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शहरात गेल्या महिनाभरापासून चोरीच्या घटनेत मोठी वाढ झाली आहे. दररोज एका पाठोपाठ एक चोरीच्या घटना घडत आहेत. नागरिकांचा सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. चोरीच्या घटनेतील चोरटे पसार असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून पसार झालेल्या चोरट्यांचा शोध घेऊन वाढत्या चोरीच्या घटनांना आळा घालण्यात यावा अशी मागणी नागरिक करत आहेत. अंबड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जाधव यांनी लक्ष देण्याची मागणी केली जात आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांमध्ये रात्रीच्या वेळी बाहेर पडताना भीती वाटत आहे. त्यामुळे पोलिसांची गस्त वाढवण्याची मागणी देखील नागरिकांकडून केली जात आहे. गुन्हे करणाऱ्यावर कडक कारवाई करून एक धाक निर्माण करण्याची गरज आहे, पण स्थानिक पोलिसांबरोबरच गुन्हे शाखेचे पोलीस यामध्ये कमी पडत आहेत. अंबड येथे अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर तोडून 16,000 रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. अंबड जालना रोडवर असलेल्या बालाजी मोटर्स गॅरेजचे शटर तोडून काही अज्ञात चोरट्यांनी हवा भरण्याची मशीन, ऑइल व गाडी रिपेअर करण्यासाठी लागणारी पाने, एकंदरीत 16,000 रुपयाचा मुद्देमाल दिनांक 9 नोव्हेंबर 2024 रोजी मध्यरात्री लंपास केला आहे. सदरची माहिती 10 नोव्हेंबर रोजी सकाळी अंबड पोलिसांना मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुर्ले, अन्य पोलीस कर्मचारी घटनास्थळी तात्काळ भेट देऊन स्थळ पाहणी केली व दुपारनंतर बालाजी मोटर फोर व्हीलर गॅरेजचे मालक सूर्यभान सत्यभान माळोदे, राहणार माडा कॉलनी, अंबड यांनी अंबड पोलिसात अशी फिर्याद दिली की माझा मुलगा सचिन याने 9 नोव्हेंबर रोजी दिवसभर गॅरेजचा धंदा करून रात्री 10 वाजता गॅरेजचे दुकान बंद करून घरी आला व दुसऱ्या दिवशी दिनांक 10 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास दुकानावर कामावर असलेला प्रदीप पुंड हा दुकान खोलण्यासाठी आला असता त्याला दुकानाच्या लोखंडाच्या पट्ट्या तोडून शटर अर्धवट उघडे असल्याचे दिसून आल्याने त्याने सचिनला दुकानाची चोरी झाल्याबाबत फोनद्वारे कळवले. प्रत्यक्ष आम्ही पाहणी केली असता तेव्हा 3000 रुपये किमतीच्या 3 HPच्या 2 मार्शल कंपनीच्या हवा भरण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या मशीन, 10,000 रुपये किमतीचे सेल कंपनीची 80 लिटरची ऑइलने भरलेली कॅन व 3000 रुपयाचे गाडी रिपेअर करण्यासाठी लागणारे पाणी असा एकूण 16,000 रुपयाचा मुद्देमाल चोरट्याने लंपास केला असल्याचे म्हणले. दरम्यान सूर्यभान माळोदे यांच्या फिर्यादीवरून अंबड पोलिसात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक SS Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली संतोष घाणे हे करीत आहेत.
Lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.